कॉम्प्लेक्समध्ये नूतन चौगुले इलेक्ट्रॉनिक्स या भव्य दालनाचं उद्घाटन संत महंतांच्या आशीर्वादानं आपल्या मातोश्रींच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी महंत काशिकानंद महाराज, उद्धव महाराज, बालसन्यासी विश्वनाथ गिरी महाराज, चौगुले पाटील परिवारातील सर्व सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, परिवार, नातेवाईक व आप्तेष्ट मंडळी मोठ्या संख्येने या उद्घाटन सोहळ्यास आवर्जून उपस्थित होते.
या परिवाराला ज्यांचे आशीर्वाद, ज्यांचे कष्ट पुढे घेऊन गेलेत आणि अशा मातोश्री चंद्रकलाबाई नानासाहेब चौगुले, चौगुले पाटील परिवाराचे थोरले बंधू श्री बाळासाहेब नानासाहेब चौगुले, बंडोपंत नानासाहेब चौगुले, ज्यांनी आत्ताच आपल्याला सर्व ही माहिती दिली आणि या दुकानाचे मुख्य मार्गदर्शक श्री सचिन भाऊ नानासाहेब चौगुले आणि धाकटे परंतु अत्यंत चांगली कर्तबगारी ज्यांची असे दीपकराव नानासाहेब चौगुले. या निमित्तानं चौगुले पाटील परिवार हा नेवासे तालुका बेलपिंपळगाव या ठिकाणचा आणि म्हणून बेलपिंपळगावच्या मारुतीरायाचे आशीर्वाद आहेतच, पण हा आशीर्वादाचा संदेश घेऊन आलेले आमचे सगळे बेलपिंपळगावकर आदरणीय ग्रामस्थ मंडळी, त्यामध्ये आमचे रोटे परिवार असेल, मेहत्रे परिवार असेल, सरोदे परिवार, शिंदे परिवार, कोकणे परिवार, पाठक परिवार, भद्रे परिवार, आताच सुरुवातीलाच ज्यांनी शुभेच्छा दिल्या ते डॉक्टर वरपे आदरणीय भाई आणि समोर बसलेले सगळेच, विशेष करून आमच्या डांगेताई, संभाजीनगरहून आलेल्या आमच्या दुसऱ्या भगिनी, समोर बसलेले सर्वच शिर्डीकर आणि सचिन भाऊंवर प्रेम करणारे बेलपिंपळगावकर आणि इतरही ठिकाणाहून आलेले स्नेही. खरं म्हणजे चौगुले पाटील परिवाराचा हा प्रवास आपल्यासारख्या सर्व जवळच्या स्नेही जनांना माहितीच आहे. अतिशय शून्यातून, परंतु जर कष्ट करण्याची तयारी असेल, कुटुंबामध्ये परस्परांविषयी प्रेम, आपुलकी, विश्वास असेल तर अनेक अशक्य गोष्टी सुद्धा शक्य करता येतात आणि त्याचं उत्तम उदाहरण सचिन भाऊ आणि त्यांच्या परिवारानं आपल्या पुढे ठेवलेलं आहे. की आजही हे सर्व बंधू जर आपण पाहिले तर आपल्या आईविषयी जी त्यांची श्रद्धा आहे ती सतत इथे आल्यापासून त्यांच्या प्रत्येक बोलण्यातून, कृतीतून आपल्याला दिसून येते. आणि वेळोवेळी त्यांचे डोळे आई आणि ते बालपण आठवलं, आईनं केलेले कष्ट, या सगळ्या मंडळीचं अंतकरण भरून येतं. मला असं वाटतं सचिन भाऊ याच्यापेक्षा माणसातलं चांगुलपण आणखी काय असलं पाहिजे की आपल्या माता पित्यांविषयी, आपल्या उपकारकर्त्यांविषयी आपल्या मनामध्ये कृतज्ञता असणं आणि ती कृतज्ञता तशीच ठेवून त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांच्या कार्याला आपण आणखी उंचीवर नेणं हाच पुरुषार्थ आहे जीवनामध्ये. कुठल्याही आईवडिलांना त्यांच्या संततीचं समाधान केव्हा होतं, ज्यावेळेला ते आईवडिलांपेक्षाही आणखी उत्तुंग त्या कार्याला पुढे नेतात. आणि आपल्या भारत देशामध्ये तर माता पितरांचे आशीर्वाद हे सर्वोच्च मानलेले आहेत.
म्हणजे पांडवांना अनंत अडचणीतून बाहेर पडता आलं त्याचं एकमेव कारण त्यांच्या सोबत त्यांची आई होती, आईचं मार्गदर्शन होतं, आईची सेवा ते करत होते, आईची आज्ञा पाळत होते, आईचे आशीर्वाद त्यांना मिळत होते. म्हणून भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद पांडवांना नंतर मिळाले, पण सुरुवातीपासून आणि सर्वप्रथम मिळाले ते आईचे आशीर्वाद. आणि या ईश्वराचे आणि मातेचे आशीर्वाद घेऊन पांडव हे अडचणीचा मार्ग सुखकर करू शकले. छत्रपती शिवरायांच्या बाबतीतही तेच आहे. वडिलांना नेहमी दूरदेशी राहावं लागलं शहाजी राजांना, पण त्यांना घडवण्याचं, मार्गदर्शन करण्याचं काम आईनच केलं, जिजाऊ मासाहेबांनी केलं. आणि त्यांचे सतत आशीर्वाद घेऊन, प्रेरणा घेऊन ते पुढे जात राहिले. मला वाटतं आज बाळासाहेब असतील, बंडोपंत असतील, सचिन भाऊ किंवा दीपकराव या चौघांनी सुद्धा त्यांच्या कुटुंबांनी सगळ्या हा एक आदर्श घालून दिलाय की आपण पुढे जात असताना आपल्या माता पितरांना विसरू नये, आपण त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवावी आणि त्यातून त्यांचे आशीर्वाद घेऊन आपले कष्ट करत पुढे जावं. दुसरा आदर्श मला आणखी असा वाटतो, सचिन भाऊंचा त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा माझा स्नेहसंबंध गेले अनेक वर्षांचा. त्याचं कारण आहे की त्यांचं जे सामाजिक काम आहे ते आम्ही सगळेजण जवळून पाहतोय. तळमळीनं गोर गरीब सामान्य अडीअडचणीतल्या माणसासाठी पुढे होण्याची तयारी, लढण्याची तयारी, आणि त्या कारणास्तव त्यांचं सतत सामाजिक कार्यामध्ये गाठीभेटी होतात. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मराठा आंदोलनाच्या वेळेला 5 दिवस जवळजवळ अन्न पाण्याचा कणही न घेता हा माणूस प्रामाणिकपणे त्यांच्या काही सहकाऱ्यांसह ते इथं बसून होते. मला असं वाटतं की तळमळ लागते ना याला, नाही तर कोण काय करतो. परंतु 5 दिवस अन्न पाण्याचा त्याग करायचा. आम्ही शेवटच्या दिवशी आलो त्यावेळेला खरं तर त्यांच्या अंगात प्राण नव्हता, पण ते म्हणाले तसं खरं आहे, चांगलं काम करण्याची इच्छा असेल तर माणूस प्रत्येक अडचणीतून बाहेर पडत जातो, त्याला मार्ग मिळत जातो. त्यांच्या आणखी एका गोष्टीचा मला या ठिकाणी उल्लेख करून त्याचं कौतुक करून थांबायचंय. ते सामाजिक काम करतात, राजकीय कामातही त्यांना आवड आहे आणि या माध्यमातून समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी धडपडतात, परंतु त्यांच्या उद्योग व्यवसाय आणि कुटुंबाकडे ते दुर्लक्ष होऊ देत नाही. मला वाटतं विविध राजकीय पक्षात आणि संघटनेत काम करणाऱ्या तरुण मंडळींसाठी हा संदेश फार महत्वाचा आहे. आपल्याला हे काम करावंच लागेल. धार्मिक म्हणून आम्हाला धार्मिक सेवा केली पाहिजे, सामाजिक म्हणून तुम्हाला सामाजिक सेवा, राजकीय सेवा, पण हे सगळं सांभाळताना आपली जी मुख्य जबाबदारी आहे, तर उदाहरणार्थ माझ्याकडे आश्रमामध्ये 100-125 मुलं आहे आणि मी म्हणेल की मला लोक कीर्तनाला बोलवतात, आता मी काही महिनाभर आश्रमावर जात नाही, लोकांचं फार प्रेम आहे, इकडेच राहतो, इकडेच फिरतो, शिर्डीहून नाशिकला जातो, नाशिकहून मुंबईला, कारण लोक तुम्हाला बोलवायला लागले की तो हट्ट ते करत राहतात, पण तुम्हाला तुमच्या मूळ सेवेकडे लक्ष ठेवावं लागतं.
आणि त्याला वेळ द्यावा लागतो. तसंच समाजकारण करणाऱ्या सुद्धा तरुण पिढीनं सचिन भाऊ सारख्यांचा आदर्श ठेवावा. त्यांनी शून्यातून सुरू केलेला व्यवसाय आपल्या समाजकारणामुळे कुठे बंद पडू दिला नाही, कमी पडू दिला नाही. उलट त्याचा वेलू गेला गगनावर. एका दुकानात, छोट्याशा दुकानाची आज 35-40 दुकानं झाली. मला वाटतं याच्यापेक्षा आणखी मोठं काम काय असू शकतं? आणि शिर्डीच्या मुख्य रस्त्यावरती आज या ठिकाणी भव्य शोरूम, म्हणजे 2 बॅटऱ्या घेऊन सुरू केलेला तुम्ही हा व्यवसाय. तुम्ही सांगितलं की तुमच्या पाहुण्यांकडे मोठे भाऊ तिकडे गेले, येवल्याला गेले पवार पाटलांकडे, तिथे त्यांनी त्याचं ज्ञान घेतलं आणि छोटीशी सुरुवात केली, इवलेसे रोप लावी येले द्वारे. आणि नंतर आज तुम्ही या भव्य शोरूम मध्ये त्याचं रूपांतर केलं. येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं तुम्ही नुसतं व्यवसाय वाढवला नाही, अनेक परिवार उभे केले. तुमच्या मित्रपरिवारातील, नात्यातील, जवळचे, अगदी गोरगरिबांची इतरही मुलं त्यांच्या हाताला काम दिलं. येणाऱ्या काळात अशाच पद्धतीनं तुमचा उत्कर्ष व्हावा, कारण तुमचा उत्कर्ष म्हणजे तुम्ही अनेकांचा उत्कर्ष करता. म्हणून आम्हाला बाबांच्या चरणी धाडसानं प्रार्थना करायला हरकत नाही की तुमचा उत्कर्ष झाला तर अनेकांचा नक्की होईल, तुम्ही अनेकांना हातभार लावाल, त्याची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून तुमच्या येणाऱ्या सगळ्या व्यावसायिक आणि सगळ्या इतर वाटचालीसाठी सुयश चिंतितो आणि माझे दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी.